Kala Darpan News.
रांगोळी येथे बांधकाम कामगारांना संसार उपयोगी साहित्याचे वाटप. रांगोळी, तालुका हातकणंगले येथील बांधकाम कामगारांना संसार उपयोगी साहित्याचं वाटप शिवसेना जिल्हा प्रमुख श्री संजय चौगुले यांच्या हस्ते करण्यात आले. रांगोळी गावचे शहर प्रमुख रजनीकांत माने यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सदर कार्यक्रमास उपजिल्हा प्रमुख साताप्पा भवान, सरपंच संगीता नरदे, उपसरपंच शिवाजी सूर्यवंशी, प्रकाश पाटील, रमेश पाटील, पांडुरंग सौंदलगे, दीपक मोरे, हुमायून मुल्लानी यांच्यासह शिवसैनिक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.